दिवाळीला फक्त पाच दिवस राहिलेत. सगळीकडे उत्साह, आनंद आहे. कुठे कपडे घेण्याची लगबग आहे तर कुठे फटाके घेण्यासाठी. कुठे मिठाई, फराळचा वास आहे तर कुठे दिव्यांची रास आहे. पण एका घरी मात्र थोडी शांतता होती. म्हणून मी सहजच विचारलं, काय हो ताई, झाली का दिवाळीची खरेदी? ताईच्या डोळ्यात पाणी आलं आणि ताई सांगू लागल्या, आमच्यासाठी यंदा कसली दिवाळी आणि कसला दसरा. नदीला पूर आला, रात्रीच्या अंधारात घरात पाणी आलं. जीवाला आणि लेकराला कसं तरी वाचवलं आणि बघता बघता सारा प्रपंच वाहून गेला. डोळ्यामध्ये फक्त पाणी ठेवून गेला. पूर ओसरल्यावर घराकडे गेलो तर फक्त गाळ तेवढा राहिला होता. ना घरात धान्य राहिलं ना पोरांची पुस्तक. पोरगं तर माझं एवढं घाबरलं की घरात झोपायला बी नको म्हणतं. पोटा पाण्यासाठी शेतीच तेवढा आधार, पण पुरामुळं शेतात मातीसुद्धा राहिली नाही बघा. मालक माझं रोज डोक्याला हात लावून बसतं. कर्ज, लेकरांचं शिक्षण, चिवचं लग्न या विचारानं झोप बी गमावून बसलं. त्यांना तसं पाहून काळीज धडधडतं पहा. माझी चिंता पाहून मग मालकच म्हटलं, नको काळजी करू, नको काळजी करू, मी शेतकरी हाय. पूर वादळ माझी परीक्षा घेत असलं तरी मी आत्महत्या करणार नाही. कारण मला माहीत आहे, कारण मला माहीत आहे ज्या निसर्गाने माझं सारं उद्ध्वस्त केलं तो निसर्गच उद्या मला सारं देणार आहे. आता फक्त शासनानं मदत एकदा केली म्हणजे लेकराची दिवाळी साजरी होईल पा. हे ऐकून मन सुन्न झाले. म्हटलं, ताई मी थोडी मदत करू काय? ताई म्हटल्या, अहो मी शेतकरी हाय, स्वाभिमानी हाय. परिस्थिती वाईट झाली नाहीतर उभ्या जगाचा पोशिंदा आहे. आणि करायचीच असेल मदत तर फक्त एवढं करा, शेतकरी भाजी विकताना दिसला तर भाव करू नका. रात्रंदिवस जागून शेतमाल तो पिकवतो, त्याच्या पिकाला तेवढा योग्य भाव येऊ द्या. एवढं बोलून ताई घरात गेल्या.
शेवटी फक्त एवढं सांगेल, आपल्या या कृषीप्रधान देशात शेतकऱ्याला मदत नाही करता आली तरी चालेल, पण त्याच्यासाठी थोडी संवेदनशीलता दाखवा. या दिवाळीला एक दिवा त्या शेतकऱ्यासाठी लावा. या दिवाळीला एक दिवा त्या शेतकऱ्यासाठी लावा.